जैन समाजाचा आवाज प्रभावीपणे शासन दरबारी पोहोचविण्यासाठी महाराष्ट्रभरातून पाचशे प्रतिनिधी नेमण्याचे मोठे अभियान सध्या राबविण्यात येत आहे. ए एच बी टाईम्स या डिजिटल माध्यमाच्या माध्यमातून पत्रकार म्हणून कार्य करण्याची आणि समाजहितासाठी लेखणीने योगदान देण्याची ही एक सुवर्ण संधी ठरत आहे. यामध्ये सहभागी होणाऱ्यांना ए एच बी टाईम्स डिजिटल माध्यमाच्या माध्यमातून पत्रकारितेचे प्रशिक्षण, लेखन व प्रसिद्धीची संधी दिली जाणार आहे. समाजातील चालू घडामोडी, उपक्रम तसेच शासनाच्या धोरणांवर मतं व्यक्त करण्यासाठी एक सशक्त व्यासपीठ देण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. ज्यांना पत्रकारितेची आवड आहे, समाजासाठी काहीतरी वेगळं करायचंय, अशा जैन बांधवांनी या संधीचा लाभ घ्यावा. इच्छुकांनी आजच संपर्क साधावा. नऊ आठ दोन दोन पाच नऊ दोन पाच चार शून्य. या उपक्रमाबाबतची अधिक माहिती डॉक्टर अजित बागमार यांनी NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना दिली आहे.
महाराष्ट्रातले पहिलं एच बी टाईम्स डिजिटल दैनिक हे सुरू झाले. म्हणता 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 आठ दिवसात प्रचंड प्रतिसाद या दैनिकाला मिळालेला आहे. आणि नऊ तारखेपासून जैन जैन समाजाकरता एक पूर्ण पानाचं जे सुरू केलं आहे आणि प्रचंड परिस्था प्रतिसाद जैन समाजाचा मिळत आहे. प्रतिसाद मिळतोय, पण जैन समाजाचे आम्ही कमीत कमी पाचशे प्रतिनिधी नियुक्त करणार आहोत. ज्यांना प्रतिनिधी व्हायचं आहे त्यांनी आपल्या गावातील चातुर्मास संबंधी माहिती, जे राजकारणात असतील त्यांची माहिती, सामाजिक काम कर बहुमंडळ असतील, महिला मंडळ असेल, युवक मंडळ असेल, सांस्कृतिक जे जे कार्य करतायत त्यांची माहिती आणि ज्यांनी अनेक पुरस्कार मिळालेले आहेत त्यांची यशोगाथाही आम्ही चालू करतोय. तर प्रत्येकाची थोडक्यात एक शंभर ओळीची माहिती फोटोसह दिली तर समाजाला माहीत पडेल का प्रत्येक गावातील आपले जैन क्रांतिकारी कोण कोण आहेत. हा जैन समाजाचं दैनिक करतोय आपण, तर त्यामध्ये आपला फायदा त्याच्यात होणार आहे. शासन दरबारी असे मोर्चे काढून निवेदन देऊ घेऊन मंत्र्यांना निवेदन देऊन भेटून काही फायदे होत नाहीत. जोपर्यंत आपण दैनिकामध्ये आपली बाजू खंबीरपणे मांडत नाहीत तोपर्यंत शासनाने फक्त बऱ्याच आपल्या समाजाच्या योजना जाहीर करून सुद्धा कितीपर्यंत योजना मिळते कोणाला माहिती योजना काय आहे, तर त्या संदर्भी हा दैनिकाचा उपयोग आहे. आणि प्रत्येकाने दैनिकाला तुम्हाला वाचायला फक्त व्हॉट्सअपला एच बी आय केलं का आपल्याला दैनिक येणार आहेत. आणि ह्या दैनिकामध्ये प्रत्येक शहरातील महिला असतील ज्यांना मराठी टायपिंग करता येतं व्हॉट्सअपवर, त्यांनी जोमाने कामाला लागावं. जे पहिले पाचशे होतील त्यांनाच आम्ही प्रतिनिधी देणार आहोत. आत्तापर्यंत दोनशे झालेले आहेत. तर प्रत्येकाला ज्यांनी ज्यांनी अजून प्रतिनिधित्व घेतलं नसेल त्यांनी आपला फोटो, आपली माहिती nine eight double two five nine two five four zero याच्यावर पाठवावी. आणि ह्या दैनिकाचा तुम्हाला प्रतिसाद द्यायचा आहे फक्त.
पैसे द्यायचे नाही तर प्रतिसाद आपण मारवाडी चिंगूस जरी म्हटलो पण फक्त दहा वीस टक्के दान धर्म करतात म्हणूनच आपले चातुर्मास मोठ्या ह्याच्यात होत आहे. पण ऐंशी टक्के लोकांना जर वाटतं का आम्हाला काहीतरी करायचं आहे, आमची बाजूही मांडायची आहे, तर तुम्ही निश्चितपणे ह्या दैनिकाचा फायदा घ्यावा. धन्यवाद.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.